आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
काही रोग इतके धोकादायक आणि प्राणघातक असतात की उपचार करताना एखादी व्यक्ती रस्त्यावर उतरते. पण आज आम्ही तुम्हाला भारतातील अशा काही रुग्णालयांची नावे सांगणार आहोत, ज्यात कर्करोग, डोळ्यांचे आजार, हृदयविकार, अर्धांगवायू, पोटाच्या समस्यांसह अनेक गंभीर आजारांवर मोफत किंवा कमी खर्चात उपचार केले जातात. हृदयाशी संबंधित आजारांवर उपचार किंवा ऑपरेशनसाठी लाखो रुपये खर्च केले जातात. अशा स्थितीत लाखो रुपयांची बचत होणाऱ्या अशा हॉस्पिटलबद्दल तुम्हाला माहिती असेल तर ते कोणत्याही व्यक्तीसाठी पृथ्वीवर स्वर्ग पाहण्यासारखेच आहे. चला, आज आम्ही तुम्हाला भारतात उपलब्ध असलेल्या अशा सुविधांबद्दल सांगू, जिथे अगदी गंभीर आजारांवरही उच्च दर्जाचे उपचार उपलब्ध आहेत, पण ते इतर रुग्णालयांच्या तुलनेत मोफत किंवा स्वस्त देखील आहेत. बंगळुरूमधील सत्यसाई Institute of Higher Medical Sciences या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये जागतिक दर्जाच्या सुविधा उपलब्ध आहेत. अहवालानुसार येथे दरवर्षी 1500 हृदय आणि 1700 न्यूरो शस्त्रक्रिया केल्या जातात. हृदयाच्या शस्त्रक्रियेसाठी दुसऱ्या रुग्णालयात गेल्यास ऑपरेशनसाठी 4 ते 5 लाख रुपये लागतात, मात्र या रुग्णालयात उपचार मोफत आहेत. टाटा मेमोरियल हॉस्पिटल, इंडिया. सध्या कर्करोगाच्या उपचारासाठी 10 ते 15 लाख रुपये खर्च येतो, पण भारतात अशी काही रुग्णालये आहेत जिथे हे उपचार मोफत केले जातात. टाटा मेमोरियल हॉस्पिटलमध्ये कॅन्सरचे उपचार मोफत केले जातात. इथे 70% रुग्णांवर मोफत उपचार केले जातात. प्रादेशिक कर्करोग केंद्र, तिरुवनंतपुरम. या रुग्णालयात 60% कर्करोग रुग्णांवर मोफत उपचार केले जातात. इथे आयसोटोप सीटी स्कॅनिंग तसेच केमोथेरपी मोफत केली जाते, तर मध्यमवर्गीय उत्पन्न गटातील 29% कर्करोग रुग्णांना अनुदान दिले जाते. कर्करोगाने ग्रस्त असलेल्या मुलांनाही सहज उपचार मिळू शकतात.